थापल्या गोऱ्या, पै पैसा लावण्या भीमाने त्याने थापल्या गोऱ्या, फाटक्या लुगड्यात नांदली रमाई तव शालूत नव्हत्या या आजच्या नवऱ्या. फाटक्या लुगड्यात नांदली रमाई तव शालूत नव्हत्या या आजच्या नवऱ्या. आज त्या मूर्ती माता रमाई जयंती आहे, त्याबद्दल मी जे दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे. जगात जे थोर पुरुष होऊन गेले, जगात जे थोर पुरुष होऊन गेले, त्या थोर पुरुषांच्या जीवनात, संघर्षात व यशात त्यांच्या आईचा वाटा होता. शिवाजी महाराजांच्या यशामागे त्यांच्या त्यांच्या घरातील स्त्रियांचा वाटा होता. ज्योतिबा फुले यांच्या यशस्वी कार्यामागे त्यांच्या पत्नीचा वाटा होता. त्याचप्रमाणे भारतीय दलिताचे भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनात विनम्रतेची व शालेय नेत्याची मूर्ती माता रमाई यांच्या स्त्रियांचा वाटा होता. माता रमाई या फार कष्टाळू, मेहनती होत्या. त्या रमाईचा जन्म त्या रमाई कष्टाळू व मेहनती होत्या. त्या बाबासाहेबांची खूप काळजी घेत. अशा महान थोर माताजीने आपल्या सर्व इच्छा व भावभावनाचा त्याग घेऊन आपल्या सर्व इच्छा स्वाभिमानाची शिकवून दिली. त्या रमाईचा जन्म 7 फेब्रुवारी 1898 ला वनंद या गावी झाला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.